हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Resistance. Resistanceचा मराठीत अर्थ प्रतिकार, विरोध, प्रतिकारशक्ती, विद्युत विरोध, रोध, प्रतिरोध किंवा रोगप्रतिकारक शक्ती होत आहे. Resistanceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Although he is old but has good resistance power. दुसरा वाक्य आहे, There has been a lot of resistance to this new law. तिसरा वाक्य आहे, As with all new ideas, it met with resistance. चौथा वाक्य आहे, The demonstrators offered little resistance to the police.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.